नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
आमदार राजेश पाडवी यांच्या प्रयत्नांमुळे तीन महिन्यांच्या चिमुकल्याला मिळाले जीवनदान. शहादा तालुक्यातील दुर्गम भागात राहणाऱ्या एका तीन महिन्यांच्या बालकाला आमदार राजेश पाडवी यांच्या अथक प्रयत्नांमुळे जीवनदान मिळाले आहे. जन्मजात हृदयविकाराने ग्रस्त असलेल्या सावन पावरा या बालकावर मुंबईतील कोकिळाबेन धीरूभाई अंबानी रुग्णालयात यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली, ज्यामुळे त्याच्या पालकांच्या चेहऱ्यावर आनंद परतला आहे. शहादा तालुक्यातील चांदसैली येथील रहिवासी सुनील सुखदेव पावरा यांचा मुलगा सावन याला जन्मजात हृदयविकार असल्याचे निदान झाले होते. पावरा कुटुंबाची आर्थिक परिस्थिती हलाखीची असल्याने महागड्या उपचारांचा खर्च पेलणे त्यांना शक्य नव्हते. योग्य वेळी उपचार न मिळाल्यास बाळाचा जीव धोक्यात येऊ शकला असता. ही गंभीर बाब शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांच्या निदर्शनास येताच त्यांनी तात्काळ पुढाकार घेतला. त्यांनी बाळाचा जीव वाचवण्यासाठी तातडीने सूत्रे हलवली आणि पालकाला आर्थिक मदतीचे आश्वासन देत धीर दिला. श्री पाडवी यांनी या प्रकरणाकडे वैयक्तिक लक्ष दिले. त्यांनी मुंबईतील नामांकित कोकिळाबेन धीरूभाई अंबानी रुग्णालयातील तज्ज्ञ डॉक्टर आणि आरोग्य खात्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. त्यांच्या सल्ल्यानुसार सर्व आवश्यक ती मदत उपलब्ध करून दिली आणि उपचारादरम्यान बाळाच्या कुटुंबाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही याची पूर्ण काळजी घेतली. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम या आरोग्य खात्याच्या महत्वाकांक्षी धोरणांतर्गत या बाळावर उपचार करण्यात आले. या उपचारात नंदुरबारचे तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नरेश पाडवी, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाचे जिल्हा पर्यवेक्षक मनोहर ढिवरे आणि डॉक्टर राकेश पाटील यांचे विशेष सहकार्य लाभले. त्यांच्या तत्परतेमुळेच बाळाला तात्काळ आणि योग्य संदर्भ सेवा मिळाली. आमदार राजेश पाडवी यांनी नेहमीच आरोग्यम धनसंपदा हे ब्रीद लक्षात घेऊन गंभीर आजारी रुग्णांना वेळोवेळी मदत केली आहे. त्यांच्या या कार्यक्षमतेमुळे आणि आरोग्य दूताच्या भूमिकेमुळे शहादा तळोदा मतदारसंघातील दुर्गम भागातील अनेक कुटुंबांना आधार मिळत आहे.